रामकृष्ण हरी. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेचा आज आमचा 18वा दिवस. आज आम्ही आश्रमात बघा परिक्रमावासी आराम करतायत. आता आराम करून झाल्यावर आम्ही सगळेजण आता आरती करणार आहोत.
मतीराजन ओम जय जगदानंदी देवी बाजत ताल मृदुंगा सुरमंडल रमती अमया सुरमंडल रमती. तुळीतान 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 तुरड तुरडड तुरडड ममती राहू. ओम जय जगदानंदी. सकल भुवन पर आप विराजित.
आरती झाल्यानंतर आम्ही सगळेजण आता शूलपाणेश्वर महादेवाच्या दर्शनाला जात आहोत.
शूलपाणेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला जात आहोत.
सगळे परिक्रमावासी बघा लाईनीने महादेवाच्या मंदिरासाठी दर्शनाला जात आहेत. हे बघा लाइटिंग, समोरच्या साईडला तुम्हाला जी लाइटिंग दिसते ती सरदार सरोवरची लाइटिंग आहे. सरदार सरोवरच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला शूलपाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. शूलपाणेश्वर महादेवाचं मंदिर हे उत्तर तटला आहे आणि सरदार सरोवर हे दक्षिण तटला आहे. आम्ही फिरून सरदार सरोवरला जाणार आहोत. नर्मदे हर. बघा परिक्रमावासी येत आहेत. सगळे परिक्रमावासी आता हळूहळू हळू दर्शनासाठी महादेवाच्या येत आहेत. हे बघा काही परिक्रमावासी परत रस्त्याने चालत आहेत. आमच्या आश्रमापासून जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर लांब मंदिर आहे. सगळे परिक्रमावासी मंदिराच्या दर्शनासाठी जात आहेत.
नर्मदे हर.
सगळेजण चालत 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 दर्शनाला जात आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. महादेवाचं बघा किती मोठं मंदिर आहे. पायऱ्यांवरनं बघा, तुम्हाला अंदाज कळत असेल किती मोठ्या जागेमध्ये मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. ते बघा मंदिराचा कळस. परिक्रमावासी एक एक वरती चढत आहेत. खूप अशा चांगल्या प्रतीचे मंदिराचे बांधकाम झालेले आहे. ते बघा महादेवाच्या मंदिरात सगळं जात आहेत परिक्रमावासी. आज आमचा शूलपाणीतील शेवटचा दिवस होता. आता पुढं सरळ मार्ग उतार चढ चालूच राहतील. आत्ताशी आमचा आज 18वा दिवस होता. आज शूलपाणी जंगलातील शेवटचा दिवस आणि आज शूलपाणेश्वराच्या महादेवाच्या दर्शनाला आम्ही सगळेजण जात आहोत. बघा महादेवा, हर हर महादेव, हर हर महादेव, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हा संगमरवरीमध्ये महादेवाचं वाहन नंदीबाबा, नंदीबाबांचे दर्शन घेतले. आमच्या अजय भाऊने दर्शन घेऊन पुढे गेलेत. हे बघा मैया आता दर्शन घेत आहेत, बाकीचे मैया पण दर्शन घेत आहेत. बघा हे बघा शूलपाणेश्वर महादेवाचे पिंड, किती मोठे बलाढ्य पिंड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर.